माझं नाव मंगेश ढोके आहे. माझं नाव मंगेश ढोके आहे. मी मूर्तिजापूरला राहतो आणि वर्ध्याला इकडे जात होतो. तर समोर जाणारी जो बस होती तिनं एक अचानकमध्ये ब्रेक मारले आणि आमची बस त्याला जाऊन धडकली. काही समजलंच नाही आम्हाला आणि पूर्ण आम्हाला लागलेलं आहे. 20 ते 25.
20 ते 25. काय नाव आपलं?
नरेश शालिग्राम चंदनखेडे.
घटना कशी घडली?
घटना अमरावतीहून वर्धेला जात होतो, त्या चांदूर रेल्वे रोडवर त्या याच्यावर ॲटो पलटी झाला. ॲटो पलटी झाल्यानंतर ट्रक थांबला. ट्रकले संभाजीनगर वर्धा बस ठोकली आणि संभाजीनगर वर्धा बसनंतर आमची अकोला वर्धा बस ठोकली.
म्हणजे एकंदरीत 4 वाहनांचा अपघात झाला असेल.
ॲटोचा गुन्हा आहे. ॲटोवाला पलटी झाला.
हां.
ॲटोवाला काय काय झालं ॲटोचं तर माहीत नाही. मग त्यानंतर ट्रक थांबला. ट्रकच्या पाठीमागे आमच्या आगाराचीच बस होती, वर्धा आगाराची, आणि त्यानंतर आमची बस होती.
अच्छा, वर्धा.
वर्धा आगाराची दोन बसेस.
किती जखमी वगैरे आहे?
जखमींना काही नाही, एकच प्रवासी जखमी आहे
3 आहे.
आणि दोन प्रवाशाला थोडा किरकोळ मार आहे.
किती वाजता घटना आहे ही?
3:15 वाजताच्या दरम्यान.
आपली बस कुठे जाणार होती?
अकोल्याहून वर्धेला चाललो होतो आम्ही.
अकोला वर्धाकडे.